नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना अंतर्गत सातवा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. हा हप्ता pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर दिला जातो आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देतो. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित खर्च भागविण्यासाठी हा निधी महत्त्वाचा ठरेल. या योजनेसाठी पात्रता अगदी सोपी आहे. जे शेतकरी pm kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, ते आपोआप या योजनेसाठी पात्र ठरतात. त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त अर्ज करण्याची आवश्यकता नाही. सरकारचा उद्देश शेतकऱ्यांना स्थिर आर्थिक आधार उपलब्ध करून देणे हा आहे. शेतकरी मोबाईल किंवा संगणकाद्वारे घरबसल्या आपली स्थिती तपासू शकता. नमो शेतकरी पोर्टलवर जाऊन बेनिफिकेशन स्टेटस या पर्यायावर क्लिक करावा. त्यानंतर आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकून तपशील सबमिट करावा. OTP टाकल्यानंतर त्वरित तुमच्या हप्त्याची स्थिती दिसेल. PFMS पोर्टलवर पेमेंट तपासणी. PFMS पोर्टलवरही पेमेंटची माहिती मिळवता येते. येथे शेतकरी आपला fund transfer order, FTO status पाहू शकतात. त्यामुळे पेमेंट प्रक्रिया कोणत्या टप्प्यात आहे हे स्पष्ट होते. या सुविधेमुळे शेतकऱ्यांना पेमेंटबद्दल पारदर्शक माहिती मिळते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार? या हप्त्याचे वितरण 22 ऑगस्टच्या आसपास अपेक्षित आहे, परंतु अंतिम तारीख अधिकृत घोषणेनंतरच निश्चित होईल. या योजनेसाठी कोण पात्र आहे? जे शेतकरी pm kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, ते आपोआप या योजनेसाठी पात्र ठरतात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.